नमस्कार, आज मी तुम्हाला मस्त चमचमीत मसाला भरलं वांग बनवून दाखवणार आहे. पटकन तयार होतं आणि खूप जास्त साधी सोपी रेसिपी आहे. तुम्ही टिफिनसाठी पटकन बनवू शकता. रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं एका प्लेटमध्ये मी तीन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. एक चमच्याभर आपलं घरगुती कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. इथं मी प्लेटमध्ये या लसूण, खोबरं आणि कोथिंबीर याचं एक वाटण तयार करून घेतलेलं आहे. याच्यातील अर्धं वाटण या मसाल्यांमध्ये घालायचं आहे आणि अर्धं वाटण आपण फोडणीसाठी बाजूला ठेवणार आहोत. आता प्रथम हे मसाले हाताने चांगले मिक्स करून घ्यायचं. जर बाइंडिंग आलं तर ठीक, नाही आलं तर थोडंसं पाणी किंवा तेल वापरू शकताय. मस्तपैकी बाइंडिंग आलेलं आहे याला. आता इथं मी चार वांग्यांचे देठ कट करून घेतलेले आहेत आणि आता वांगं आपल्याला चार भागामध्ये असं कट लावून घ्यायचं आहे. चेक करून घ्यायचं की कुठं वांगं किडलेलं तर नाही ना. आणि चिमूटभर मीठ घ्यायचं आणि वांग्यांना असं चोळून लावायचं. त्यामुळे काय होतं, वांग्यांना खूप छान अशी चव येते. आता मसाला आहे ना असा चांगला दाबून दाबून चांगला भरून घ्यायचा. वांगी आपण कधीही कट करून असे पाण्यामध्ये टाकतो ना तर वांग्यांना अशी पांचट चव येते. त्यामुळे वांगी कट करून कधी पाण्यामध्ये नाही टाकायची. तर लागेल तसं एक एक वांगं घ्यायचं, कट लावून घ्यायचं, चेक करून घ्यायचं, थोडंसं मीठ लावून घ्यायचं आणि मग नंतर आप-, मसाला चांगला दाबून भरून घ्यायचा. तर याचप्रमाणे मी बाकी सर्व वांगी भरून घेतलेली आहेत आणि हा बाकीचा मसाला आपण नंतर भाजीमध्ये वापरणार आहोत. तर फोडणीसाठी इथं मी तेल गरम करून मोहरी घातली. मोहरी चांगली तडतडली की जिरं घालायचं आणि नंतर मग आपण लसूण, खोबरं, कोथिंबीरीचं वाटण करून घेतलंय ते घालायचं आणि वाटण आपल्याला थोड्या वेळासाठी तेलावर चांगलं परतून घ्यायचं. आता याच्यानंतर चमच्यावर मी अजून कांदा लसूण मसाला घातला. तेलावर एखाद मिनटं परतून घेतलं. हे मसाले चांगले परतून झाले की मग इथं एक टोमॅटो मी कट करून घेतलेला आहे बारीक, तो पण आपल्याला चांगला सॉफ्ट असा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो, लसूण, खोबरं चांगलं परतून झालं. मग याच्यावर वांगी भरण्यासाठी जो मसाला तयार करून घेतला होता ना, शेंगदाण्याचं कूट वगैरे, ते सुद्धा घातलं आणि पुन्हा हे तेलावर एखाद मिनटं चांगलं असं परतून घेतलेलं आहे. आणि आता किंचित असं ह्या मसाल्यांपुरतंच मीठ घालायचं आहे, कारण आपण वांगी भरताना सुद्धा थोडंसं मीठ घातलेलं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं. सर्व मसाले चांगले परतून झाल्यानंतर रंगासाठी थोडीशी हळद घालायची. हळदसुद्धा तेलावर थोडा वेळासाठी परतून घ्यायची. सर्व मसाल्यांच्यापासून खूप छान असा सुगंध आता दरवळायला लागलेला आहे. आता कढईमध्ये एक एक करून सर्व वांगी ठेवायची आणि मसाले खाली करपायला नको, त्यामुळे कढईमध्ये अगदी थोडं थोडंसं असं पाणी घालायचं. गॅस एकदम कमी करायचा आणि कमी गॅसवर आपल्याला ही वांगी शिजवून घ्यायची आहेत.
पाच मिनिटांनी झाकण काढायचं आणि पुन्हा ही वांगी आपल्याला अशी पलटून घ्यायची, म्हणजे सर्व बाजूनी वांगी चांगली अशी शिजली जातील. तर वांगी सर्व बाजूनी पलटून झाल्यानंतर पुन्हा मी थोडंसं पाणी घातलेलं आहे, पुन्हा झाकण लावायचं. याचप्रमाणे आपण वांगी शिजवून घेणार आहोत. तर एक आठ ते नऊ मिनिटांनी बघा वांगी अगदी मस्त शिजलेली आहेत. छानसा मसालासुद्धा तयार झालेला आहे आणि वांग्यामधून अजिबात मसाला बाहेर याप्रमाणे येत नाही. भरपूर असं पाणी घातलं तर मात्र मसाला बाहेर येतो. आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि बघा वांगी छान अशी शिजली गेलेली आहेत. तुम्ही सुद्धा असं मसाला भरलं वांग बनवून बघा, खूप भारी होतं. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर प्लीज प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.